वजन कमी करण्यासाठी खूप डाएट फॉलो केले, फक्त दिवसातनं दोन वेळेसच जेवणं किंवा रात्रीचं जेवण बंद करणं, ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस फक्त फळे खाणं किंवा फक्त पाणी पिऊन दिवस काढणं किंवा ज्यावेळेस एक भाकरीची भूक असेल त्यावेळेस फक्त अर्धी भाकरीच खाणं किंवा एक सोळा तास उपाशी राहणं, असे वेगवेगळे डाएट केले पण वजन काही केल्या कमी होत नाही. म्हणजे वजनाचा आकडा कमी होण्याऐवजी कधीकधी वाढत जातो. म्हणजे खूप कमी खाऊनसुद्धा वजन काही केल्या कमी होत नाही. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा. तर नक्कीच असे प्रश्न तुम्हाला वारंवार पडत असतील, कारण आपण खूप डाएट फॉलो करतो, खूप काटेकोरपणे सगळं फॉलो करतो, तरीसुद्धा वजन कमी होत नाही आणि कमी खाऊनसुद्धा वजन कमी होत नाही म्हटल्यावर मग आपल्याला एक फ्रस्ट्रेशन यायला लागतं आणि वजन का कमी होत नाही याकडं आपण खूप गांभीर्याने पाहायला लागतो, टेन्शन घेतो. तर नक्कीच या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्याच्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी अशा काही टिप्स देणार आहे की असे काही पदार्थ जे तुम्ही आहारामध्ये रोज जर ॲड केले आपल्या जेवणामध्ये, नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत असे जे काही पदार्थ आहेत तुम्ही ॲड केले तर नक्कीच तुमचं खूप छान हेल्दी वेट लॉस होऊ शकतो आणि घरगुती पद्धतीने तुम्हाला जो डाएट आहे तो तुम्हाला स्वतः फॉलो करू करून तुम्ही छान वेट लॉस करू शकता. त्याच्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ I तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे वेगवेगळे व्हिडिओ मी दर आठवड्याला निदान एक व्हिडिओ तरी पोस्ट करण्याचा प्रयत्न करत असते. तर ज्यावेळेस आता आपण हे पाहू की वजन का कमी होत नाही. आपण ज्यावेळेस जेवण करतो, आपण जेवणामध्ये जे काही पदार्थ खातो तर त्याचं रूपांतर एनर्जीमध्ये, ऊर्जे होत असतं. म्हणजे आपल्याला दैनंदिन कामं करण्यासाठी रोज जी काही ऊर्जा लागते तर ते ऊर्जा कुठून तयार होती तर आपल्या खाण्यातनं तयार होत असते. मग नक्कीच आपण ज्यावेळेस कमी खातो किंवा दोन जेवणामध्ये खूप जास्त अंतर ठेवतो किंवा फक्त जेवणामध्ये फळं खाणं किंवा मग फक्त पाणी पिणं, ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस फक्त पाणी पिणं, असे ज्यावेळेस आपण डाएट करतो तर त्यावेळेस आपलं शरीर आहे ते एक वेगळ्या स्थितीत जातं, म्हणजे एक स्टार्वेशन कंडिशनमध्ये आपलं शरीर जातं. म्हणजे काय तर काय होतं की आपण ज्यावेळेस असं होतं की ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस कमी जेवणं किंवा मग खूप अंतर ठेवून एकदाच जास्त जेवणं, असं ज्यावेळेस करतो त्यावेळेस शरीराला आपल्या शरीराला असं वाटत राहतं की हा व्यक्ती आपल्याला पाहिजे त्यावेळेस जेवण करत नाही आणि मग आपल्याला जी काही एनर्जी हवी, ऊर्जा हवी रोजचं काम करण्यासाठी ते कुठून तयार करायचे हा मोठा प्रश्न शरीरासमोर उभा राहतो. आणि मग त्या स्टार्वेशन फेजमध्ये शरीर काय करतं की आपल्या शरीरामध्ये जे काही कॅलरीज जेवणामध्ये येत आहेत तर त्या वापरण्यापेक्षा ते स्टोअर करायचा प्रयत्न करतं. म्हणजे ज्यावेळेस आपण जेवण करतो त्यावेळेस त्या ज्या कॅलरी आहेत त्या ऊर्जेमध्ये रूपांतर करून त्या वापरण्यात येत नाहीत आणि जेवढ्या कॅलरी आपण घेतो तेवढ्या सगळ्या कॅलरीज आहेत त्याच्यातल्या बऱ्याचशा कॅलरी ते शरीर आहे ते फॅटमध्ये स्टोअर करून ठेवतं.
मग या गोष्टीमुळे आपला बी एम आर कमी होतो. त्याचबरोबर जे काही पचनक्रिया असते ती डिस्टर्ब होते, जी काही पचनाची क्षमता आहे ती कमी होते आणि त्याच्यामुळं आपण जेवढं काही खातो त्याच्यातला बराचसा भाग हा स्टोअर करून जातो फॅटच्या स्वरूपामध्ये आणि अशा रीतीने आपलं हळूहळू वजन वाढत जातं. तर नक्कीच आपण जे काही कॅलरी आपण घेत आहोत तर त्याचं रूपांतर आपल्याला वाटत असेल की एनर्जीमध्ये व्हावं आणि फॅटच्या स्वरूपात स्टोअर होऊ नये, तर नक्कीच त्याच्यासाठी काही उपाय केले पाहिजे आपण, की आपल्या आहारात थोडासा बदल केला पाहिजे. खूप वेळ उपाशी राहणं किंवा फक्त पाणी पिऊन आपलं फक्त पोट भरणं तर हे टाळलं पाहिजे. कारण आपल्या शरीराला जे काही पोषण मूल्य हवे आहेत तर ते सगळे जर मिळाले नाही तर नक्कीच आपलं शरीर व्यवस्थित काम करत नाही आणि मग जे काही आपण खातो त्याचं रूपांतर फॅटमध्ये जास्तीत जास्त होत राहतं आणि वजनाचा काटा हा वाढत जातो. कारण बरेचसे बरेचसे लोक आहेत ते फक्त फ्रूट्स खातात किंवा सलाड जास्त खातात कारण पोट भरावं. पण ह्या सगळ्यांबरोबर एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की ती गरजेची असते. ज्यावेळेस आपल्याला वेट लॉस करायचा असतो आणि मसल गेन करायचे आहेत हे खूप महत्त्वाचं आहे. कारण फक्त फॅट लॉस करायचा याच्याकडेच लक्ष देऊन चालणार नाही, कारण आपल्या ज्यावेळेस शरीरातल्या एखाद्या अवयवावरचे फॅट ज्यावेळेस कमी होतं तर त्याच्या जागी मसल डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. जर असं झालं नाही तर काय होणार की तुमच्या शरीरावर सुरकुत्या दिसणार, हातावर, पायावर किंवा पोटावर जास्त सुरकुत्या दिसणार, चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणार आणि मग तुमचा हा वेट लॉस हा हेल्दी असणार नाही. तुमची एनर्जी लेवल डाऊन झाल्यासारखं वाटेल, खूप अशक्तपणा येईल किंवा इम्युनिटी कमी होईल आणि अशा रीतीने जर तुम्ही वेट लॉस केला तर त्याच्यामुळे तुम्हाला आजारपणच वाढणार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला ज्यावेळेस वेट लॉस करायचा त्यावेळेस फक्त फॅट कमी होऊन चालणार नाही, तर त्याच्या जागेवर आपल्याला मसल्स गेन झालं म्हणजे मसल डेव्हलप झालं झालं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मग नक्की याच्यासाठी काय उपाय आहे, तर नक्कीच मी सांगेल की ज्यावेळेस आपण वेट लॉस करतो त्यावेळेस आपल्या खाण्यामध्ये आपण फ्रूट्स घेणं गरजेचं आहे किंवा सलाड घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पोट भरल्याची फिलिंग येईल. पण त्याचबरोबर एक महत्त्वाचा घटक आहे तो पण गरजेचा असतो, तो म्हणजे प्रोटीन. नक्कीच आपल्याला ज्यावेळेस मसल डेव्हलप करायचा वे विषय येतो त्यावेळेस आपण आपल्याला प्रोटीनची नक्की आठवण येते. प्रोटीन आपल्या आहारात असेल तर नक्कीच आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं, थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं आपलं लवकर आणि त्याचबरोबर आपल्याला मसल शरीरामध्ये मसल डेव्हलप होण्यासाठी ह्या प्रोटीनची खूप गरज असते. त्याच्यामुळं आपल्या आहारामध्ये थोड्या तर काही प्रमाणात का होईना पण प्रोटीन असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला माहिती की आपल्या वजनानुसार आपल्या शरीराला प्रोटीनची गरज असते. म्हणजे जर साठ किलो वजन असेल तर साठ ग्रॅम प्रोटीन आपल्या आहारात रोज असलं पाहिजे. पण मग हे साठ ग्रॅम प्रोटीन मिळवणं तसं पाहिलं तर खूप अवघड आहे. आपण खाण्यामधनं फक्त साठ ग्रॅम प्रोटीन मिळवायचा प्रयत्न केला तर ते बऱ्याच वेळा आपल्याला अशक्य होतं, कारण आपल्याला इतरही कामे असतात की बाकीचं आपल्याला रुटीन आहे, तर त्याच्यामध्ये डिस्टर्ब न होता आपल्याला साठ ग्रॅम प्रोटीन कसं मिळेल हे आपण पाहिलं पाहिजे. तर याच्यासाठी मी थोडक्यात एक काही डाएट सांगणार आहे की वजन कमी करायचं आहे आणि प्रोटीन पण चांगलं असलं पाहिजे आपल्या आहारात, मग आपण काय केलं पाहिजे. आता बरेच जण आहेत की आपल्या खाण्या नाश्त्यामध्ये किंवा आपल्या जेवणामध्ये प्रोटीन असलं पाहिजे याच्यासाठी बरेचसे प्रयत्न करतात, पण ते कधी कधी शक्य होत नाही, कारण रोजचं आपलं रुटीन एवढं फास्ट आहे की त्याच्यामध्ये हे सगळं मिळवण्यासाठी काय खावं हेच बऱ्याच वेळा माहीत नसतं. सकाळी नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत आपल्या आहारामध्ये आपण नाश्ता करतो, दुपारचं जेवण असतं किंवा रात्रीचं जेवण असतं, मग ह्या सगळ्या जेवणामध्ये आपण थोड्या का प्रमाणात पण आपल्याला प्रोटीन हे गरजेचं असतं, मग ते ॲड झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे जेवण करायचं आहे. म्हणजे कसं की सकाळी तुम्ही नाश्त्यामध्ये दोन अंडी उकडलेली घेऊ शकता. अंड्याचा पांढरा पोर्शन आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. जर किंवा मग तुम्ही मिक्स डाळींचे थेपले, मिक्स डाळी डाळींचा चिला किंवा मुगाची वगैरे जी उसळ असती ती खाऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स आहेत, काही ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण भिजून जर खाल्ले तर त्याच्यामधनं सुद्धा आपल्याला विटॅमिन्स वेगवेगळे मिळणारच आहेत, त्याच्याबरोबर प्रोटीनही जाणार आहे. असं करू शकतो. म्हणजे नाश्त्यामध्ये असे उपाय घेऊ शकतो किंवा म्हणजे नाश्त्यामध्ये काहीतरी प्रोटीन युक्त असं आलं पाहिजे हे पाहिलं पाहिजे आपण. मग त्याच्यामध्ये डाळींचा वेगवेगळा आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा आपण भाजी पोळी जे करणार आहोत तर त्याच्याबरोबर आपण जर एक वाटी घट्ट वरण रोज घेतलं किंवा त्याऐवजी कधीतरी पनीर घेतलं किंवा कडधान्य घेतलं, एखादी उसळ घेतली कडधान्याची तरी पण चालू शकतं. म्हणजे जेवणामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात प्रोटीन ॲड करता येईल. त्याच्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा आपण प्रोटीनयुक्त डाळी घेऊ शकतो, डाळींची खिचडी करू शकतो. म्हणजे तांदूळ खूप थोडा घेऊन डाळींचं प्रमाण जास्त घेतलं आणि अशा रीतीने भरपूर भाज्या टाकून जर आपण खिचडी भात केला तर तो सुद्धा प्रोटीनयुक्त असू शकतो. म्हणजे अशा रीतीने आपण काय करायचं की आपल्या आहारामध्ये आपण ज्यावेळी ज्यावेळेस जेवण करतोय, काहीतरी खातोय, त्यावेळेस काही प्रमाणात तरी प्रोटीन आपल्यामध्ये ते शरीरामध्ये जाईल. अशा रीतीने आपण प्रोटीनयुक्त पदार्थ जर खाल्ले तर नक्कीच तुमचा वेट लॉस पण छान होणार आहे आणि तुम्हाला योग्यरित्या जेवढं प्रो प्रोटीन हवं आहे तेवढं मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांना खूप गडबड असते, खूप घाई असते आणि हे सगळं आम्हाला करणं शक्य नाही असं ज्यांचं म्हणणं आहे तर त्यांना आणखीन एक उपाय मी सांगेल की प्रोटीन शेक. नक्कीच तुम्ही प्रोटीन शेक घेऊ शकता, कारण प्रोटीन शेकमध्ये फक्त प्रोटीन नसतं तर त्याच्यामध्ये इतर जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, जे काही पोषक घटक आहेत ते पण इन्क्लूड केलेले असतात. त्याच्यामुळं चांगल्या ब्रँडचा तुम्ही जर प्रोटीन शेक घेतला तर नक्कीच तोसुद्धा फायदेशीर होऊ शकतो. तुम्हाला वेट लॉस करायला त्याची खूप छान मदत होऊ शकते. नक्कीच फक्त अंडर गायडन्स हा प्रोटीन शेक घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त बेनिफिट मिळणार आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा महिला आहेत की त्यांचं चाळीशीनंतर वजन वाढत जातं आणि वेट लॉस करणं त्यांना खूप अवघड जातं. तर नक्कीच चाळीशीनंतरचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, त्यांच्या शरीरामध्ये खूप बदल झालेले असतात, किंवा पाळी जाण्याचा पिरियड्स जवळ आलेला असतो. मग अशा कंडिशनमध्ये सुद्धा त्यांना प्रोटीन किंवा कॅल्शियम भरपूर प्रमाणात त्यांच्या आहारात असणं खूप गरजेचं असतं आणि हे सगळं आपल्या खाण्यामधनं आपण घेतलं पाहिजे. जर आपल्याला ते शक्य झालं नाही तर एक सप्लिमेंट म्हणून आपण हे जर घेतलं, मग त्याच्यामध्ये काही शेक आहेत किंवा काही टॅबलेट असतात, त्याच्यामधनं आपण जर हे सप्लिमेंट आपल्या शरीराला मिळालं तर नक्कीच त्याचा खूप छान फायदा होताना दिसतोय. आपले चाळीशी नंतरचे जे आजार आहेत ते खूप कमी होताना दिसत आहेत. तर नक्कीच अशी खूप रिझल्ट माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी एवढं ठामपणे सांगू शकते. तर नक्कीच याच्याविषयी तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि याच्याविषयी आणखीन माहिती जाणून घेऊ शकता. नक्कीच आजचा व्हि व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल असं मी मानते आणि नेक्स्ट व्हिडिओ आणखीनही छान कुठल्या तरी वेगळ्या विषयावर करणार आहे. So thank you so much.